नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, हरिओम. मित्रांनो, आपल्या सर्वांचे Karm Bandhan चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्याला मधमाशीच्या पोळ्याच्या तांत्रिक उपायाबद्दल सांगणार आहोत. या उपायाने आपण आपले भाग्य बदलू शकता. हा फारच दुर्लभ आणि गुप्त असा उपाय आहे की जो आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मीय नमः अवश्य लिहा, जेणेकरून माता लक्ष्मींचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावर बरसत राहील. मित्रांनो, मधमाशी आपल्या सर्वांना माहीतच असेल, तर या मधमाशीला माता दुर्गेचे भ्रामरी स्वरूप मानले जाते. मधमाशी फुलातून मध गोळा करून ज्या जागी ठेवते, मधाची साठवणूक करते, त्याला Madhache Pole म्हणतात. तर या मधाच्या पोळ्याचा प्रयोग विधी आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत की ज्याचा वापर करून आपण धनसंपदेबरोबरच खूप साऱ्या गोष्टी प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपल्याला असे झाड पाहावे लागेल की ज्या झाडावर मधमाशांनी पोळे तयार केले आहे. जेव्हा आपण पोळे घ्यायला जाल तेव्हा एका गोष्टीचे ध्यान राखा की मधमाशी त्यातून निघून गेली आहे, नाहीतर आपल्याला नुकसान पोहोचू शकते. तर मित्रांनो, जेव्हा देखील आपण Madhache Pole आणणार आहात त्याच्या आदल्या दिवशी त्या Madhache Pole असणाऱ्या झाडाजवळ जाऊन आपल्याला मधाच्या पोळ्याला आमंत्रण द्यायचे आहे की मी माझी गरिबी मिटवण्यासाठी, माझी दरिद्रता मिटवण्यासाठी आपल्याला आमंत्रण देत आहे, असे बोलून गंगाजलाचे काही थेंब शिंपडावेत. पण जर का मधाच्या पोळ्यापर्यंत आपला हात पोहोचत नसेल तर त्या झाडावरच गंगाजलाचे काही थेंब शिंपडावेत व थोडे अक्षत म्हणजेच अखंड तांदूळ वाहावेत. हळद कुंकू वाहून उदबत्ती ओवाळावी, नमस्कार करावा व आपल्या घरामध्ये परत यावे. यानंतर दुसऱ्या दिवशी Madhache Pole घेण्यासाठी त्या झाडाजवळ जावे व त्या वृक्षाला निवेदन करावे की हे Madhache Pole मी माझ्या घरामध्ये घेऊन जात आहे, ते घेऊन जाण्याची मला परवानगी द्यावी, असे बोलून झाडाला नमस्कार करावा व पोळे कापून किंवा तोडून आपल्या घरामध्ये घेऊन यावे. मित्रांनो, या मधाच्या पोळ्याचा एक तुकडा माता दुर्गेचा प्रसाद समजून घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर गाडल्याने संपूर्ण घराचे बंधन होऊन जाते. यामुळे घरावर कोणत्याही प्रकारची तंत्रबाधा, जादूटोना, करणी, ब्लॅक मॅजिक लागू होत नाही. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. मित्रांनो, मधाच्या पोळ्याचा एक छोटासा तुकडा लाल कपड्यामध्ये बांधून त्याला धूप दाखवून आपल्या धन ठेवण्याच्या जागी तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये ठेवल्याने घरामध्ये निरंतर धन वाढत राहते. घरामध्ये धनाची भरभराट होते. घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घर नेहमी धनधान्याने भरलेले राहते. तसेच मित्रांनो, मधाच्या पोळ्याचा तुकडा तायतामध्ये भरून धारण केल्याने कधीही najar dosh लागत नाही. मित्रांनो, मधाच्या पोळ्यावर गंगाजल शिंपडून हळदीच्या घोळाने आपली मनोकामना लिहावी. एका वेळी एकच मनोकामना लिहायची आहे. जी काही आपली इच्छा असेल, मनोकामना असेल की जी आपल्याला पूर्ण करायची आहे ती मधाच्या पोळ्यावर लिहून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्याने आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती 100% पूर्ण होते. फक्त हा उपाय करतेवेळी किंवा केल्यानंतर आपण हा उपाय इच्छापूर्तीसाठी केल्याचे कोणालाही सांगू नये. हा उपाय आपल्याला गुप्त ठेवायचा आहे व आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर हवे तर आपण सांगू शकता. मित्रांनो, मधाच्या पोळ्याचा आपण वशीकरणासाठी देखील उपयोग करू शकता. जर का आपले कोणा व्यक्तीवर प्रेम असेल व आपल्याला त्या व्यक्तीचे प्रेम मिळवायचे असेल किंवा पती पत्नीमध्ये बनाव असेल तर याचा वापर आपण अवश्य करू शकता. पण मित्रांनो, याचा दुरुपयोग करू नये. चांगल्या भावनेनेच याचा वापर करावा. तर हा मधाच्या पोळ्याचा तुकडा गुळामध्ये मिसळून खायला घातल्याने समोरच्या व्यक्तीचे 100% वशीकरण होते. ती व्यक्ती आपल्या म्हणण्याप्रमाणे वागू लागते. तर मित्रांनो, मधाच्या पोळ्याचे हे चमत्कारिक उपाय आम्ही आज आपल्याला सांगितले आहेत. आपण हे उपाय अवश्य करा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्म्याय नमः अवश्य लिहा, जेणेकरून माता लक्ष्मींचा कृपाआशीर्वाद सदैव आपल्यावर बरसत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.